नमस्कार, कविता रेसिपी सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला आज आपण नवीन वर्षाचं काहीतरी गोडाने सुरुवात करूया. आज आपण बनवते गव्हाच्या पिठापासून नानकटाई. त्यासाठी एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन, पाव वाटी बारीक रवा, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, अर्धा चमचा वेलची पावडर घेऊन हे साहित्य सुके सर्व एकत्र चाळून घेणे. चा चाळलेले साहित्य बाजूला ठेवून एक मोठं वा भांडं घेऊन त्या भांड्यामध्ये अर्धा कप आपल्याला गाईचे तूप घ्यायचे आहे आणि पाऊण वाटी पिठी साखर घ्यायचे. हे दोन्ही साहित्य थोडे पाच मिनटं चांगलं मिक्स करून, जर आपल्याकडे ब्लेंडर असेल तर ब्लेंडरने आपण फेटून घ्यायचे. ब्लेंडरने पाच ते सात मिनटं चांगलं फेटून घेतल्यावर तूप वा सफेद असे झाले पाहिजे, तेव्हा ते फ्लफी आणि खुसखुशीत आपल्या श नानकटाई होते. आता हे साहित्य सर्व मिक्स करून नंतर आपण जे सुके पीठ चाळून घेतले त्याच्यामध्ये हे फेटलेले आपण तूप आणि साखरचे मिश्रण टाकून घेऊ. हे मिश्रण चांगले मिक्स करून नंतर आपण हलक्याच हाताने मळायचं आहे. गव्हाचे पीठ मळण्यासाठी मळून घ्यायचे नाही, त्यामुळे नानकटाई आपली कडक होऊ शकते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने असे फेटून फेटून पाच ते सात मिनटं घ्यायचे. जर तुम्हाला मिश्रण थोडे सुके वाटले तर गरज लागल्यास आपण एखादा चमचा गायचे तूप परत टाकू शकतो. मला तर तसं गरज नाही वाटली, जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही टाकू शकता. आणि आपण आज नानकटाई आप्पे पात्रामध्ये करत आहोत. आपल्या नानकटाई एकसारखे येण्यासाठी आपण एकच माप घेऊ, त्यासाठी एकाच चमच्याने थोडे बॅटर हातावर घेऊन चांगले गोल राऊंड करून तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्याला डिझाईन करू काही शकता. मला मी चाकूच्या साहाय्याने अशी थोडी त्याला डिझाईन करते. जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल तर तुम्ही वरून त्याला ड्रायफ्रूट किंवा पिस्त्याचे काप लावू शकता. आणि कमीत कमी आप हे सर्व एकत्र आपण करून घेऊ आणि एका तवा किंवा पॅनवर ठेवून वाफवून घ्यायचे आहे. मी पॅनवर ठेवते आणि वरून झाकण लावून पस्तीस ते चाळीस मिनिटे एकदम मंद आचेवर आपण चांगले करून घ्यायचे. पस्तीस ते चाळीस मिनिटांनी आपली नानकटाई अशी चांगली होते. आणि उरलेल्या नानकटाई मी कढईमध्ये ताटामध्ये पण वाफवून घेतले आहे चांगले. आपली नानकटाई एकदम बाहेरून आणि आतून एकदम क्रंची आणि खुसखुशीत झाली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.